गाण्याचा प्रयत्न करते. कान्हामय राधा.
निळी निळाई अवकाशाची पांघरलेली राधा मी, मावळतीला तुला भेटण्या आतुरलेली राधा मी. निळी निळाई अवकाशाची, निळ्यात आहे तुझी सावली, सांजेच्या गर्भी तू मग्न होऊनी वाट पाहते व्याकुळलेली राधा मी. या हृदयीचा भाव जाण रे कृष्ण मुरारी तू माझा, तव भेटीची सावळ बाधा बावरलेली राधा मी. स्वरवेणूचा कानी पडता कातर कातर मन होते, शोधू कोठे तुला मुकुंदा घाबरलेली राधा मी. चंदन गंधित निळाई तरे अस्तित्व तुझे जाणवते, कृष्ण सावळी सारी सृष्टी मंतरलेली राधा मी. गोपी संगे रास खेळता भान विसरला तू कृष्णा, डोळे भरुनी तुला पाहण्या आतुरलेली राधा मी. शेवटचा शेर. युगायुगांची तुझी असोशी मनास माझ्या सतावते, यमुने काठी तुझी भेटन सावरलेली राधा मी. निळी निळाई अवकाशाची पांघरलेली राधा मावळतीला तुला भेटण्या आतुरलेली राधा मी, आतुरलेली राधा मी. धन्यवाद.
वा, खूपच सुंदर मानसीताई. आणि खरंच कार्यकारिणी सदस्य म्हणून तुमची खूप मदत होत आहे आणि तुमचं मार्गदर्शनही लाभत आहे. खरंच ट्रॉफीची अरेंजमेंट त्या खूप छानपणे बघत आहेत, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि मी एकेशे.